नमस्कार, मी समाधान वनसाळे, लोक न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सासवडमध्ये आलेलो आहोत आणि उद्या माऊलींची पालखी सासवडमध्ये इथं येणार आहे आणि वारकरी पण येतात. परंतु इथं माझ्या पाठीमागं बाबा बसलेले आहेत, ते गंध लावतात वगैरे. तर मी मगापासून आम्ही इथं माझ्या टीमने इथं एक शूट आहे गाण्याचं, ते गाणे शूट करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत आणि बाकीच्या पण गोष्टी आम्ही उद्या काय दिंडी कव्हर करणार आहे. आणि तर नाश्ता करून बाहेर येताच बाबा इथं बसलेले दिसले, तर बाबांना विचारू की आपण कुठले आहात वगैरे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठले?
आम्ही करमाळा तालुका.
करमाळा. बरं, मग आता हे तुम्ही काय काय लावता हे?
ही अष्टगंध आहे, बुक्का आहे, सगळं आणतात.
बरं, किती किलोमीटर आलो आहे चालत तुम्ही आता?
हे देहू आळंदी ते इकडं Pandharpur.
बरं, म्हणजे प्रत्येक वर्षी येतात का काय आता?
प्रत्येक वर्षी आज जवळजवळ 16वी वारी माझी.
16वी.
हां.
म्हणजे तुम्ही एकटेच आहात का अजून कोणी आहात?
नाही, आमचे दोघं तिघं आहेत ना अजून मागं.
बर बर.
माऊली बरं. हां
आता हे तुम्ही गंध वगैरे लावता बरोबर, लोक लावून घेतात का?
हां, घेतात ना. कोणी खुशीने पैसे देतं, कोणी नाही देतं.
बरं, आता तुम्ही जर मागितलं आणि एखाद्या म्हणजे कोणी नाही दिलं तर?
आपलं गप बसायचं, बोलायचंच नाही. दिलं दिलं तर घ्यायचं, नाही दिलं तर आपलं चाललंच आहे. पण वारी ही सोडत नाही आम्ही.
बरं, आता मला सांगा की अशी काही लोक तुम्हाला भेटलीत का बाबा, चांगली लोक, त्यांनी तुम्हाला म्हणजे 10 रुपये ठिकाणी काय जास्त पैसे वगैरे?
नाही मिळलेत ना, काय सुशिक्षित लोक आहेत, 50 रुपये बी देतात.
अशी काय लोक भेटली का लावून घेतलं आणि पैसे नाही दिले वगैरे, किंवा तुम्हाला काहीतरी बोलले?
नाही नाही, आम्हाला काय बोललं नाही. जरी नाही दिले तर आम्ही मागत बी नाही.
बरं, नाही आता किती लोक अशी म्हणजे किती लोक लावतात, किती लोक लावल्यानंतर पैसे देतात वगैरे काय असं?
असं आहे. काय आहे, 100मधले 10-5 लोक तसेच जातात फुकाट, बाकीचे देतात.
बरं
हां, लावतात.
बरं, हां, लावा लावा लावून घ्या, लावा. तर बाबा इकडं बऱ्याच वर्षापासून 16 वर्षापासून वारी करतायत आणि गंध लावून जे काय त्यांचं त्यातून पैसे भेटतात त्यातून ते खर्च करून वारी म्हणजे Pandharpur पर्यंत पोचतायत वगैरे. तर आता बाबांचा व्यवसाय असल्यामुळे आपण बाबांना जास्त थांबवू शकत नाही आहे, कारण की गंध लावून त्यांना 4 पैसे त्यातून भेटतात वगैरे. कुठले तुम्ही?
आम्ही धाराशिव.
धाराशिव.
हं.
किती जण आलेत?
आम्ही आमची दिंडी 300 लोक आहेत.
बरं, 300.
हं. हं.
पायवारी.
पायवारी.
किती वर्षापर्यंत येताय तुम्ही?
मी 17 वर्षे झालं.
17 वर्ष.
हं.
आता कुठं स्थळ कुठं तुमचं, म्हणजे कुठं थांबले सगळे लोक?
आज पुण्यामध्ये आहे.
हां,
आता उद्याच्याला सकाळी एकादशीचं फराळ करून 6 वाजता माऊली निघतात.
म्हणजे तुम्ही पूर्वतयारीसाठी पुढं आलात का तुम्ही?
हा, पूर्वतयारीसाठी पुढं नियोजन करण्यासाठी काही लोकांना यावं लागतंय.
किती लोक आले तिथं वगैरे?
इथे एक आम्ही 5-6 जण आलो करण्यासाठी.
5-6 जण आले.
जागा बघावं लागतं, दुपारचा ठेपा, संध्याकाळची जागा व्यवस्थित आहे का, नसली तर ती व्यवस्थित करून घ्यावी लागते.
बरं, अंदाजी या सासवडमध्ये माऊलीच्या पालखीसोबत किती लोक येतील?
अंदाजे तरी 4 लाख, 4.5, 5 लाखापासून समाज पूर्ण असेल,
बरं, गेल्या वर्षीपेक्षा जास्त असतील का कमी असतील?
जास्त असेल.
बरं,
जास्त समाज आहे.
बाबा, मला सांगा की आता हे तुम्ही चालत जाताय बरोबर?
हां.
किती लोक आहेत?
आमचे जवळजवळ 7 ते 8 लोक आहेत असे गंध लावणारे.
बरं, 7 ते 8 लोक आहेत. कुठं राहतात कुठं तुम्ही?
आमची दिंडी आहे, तुम्हाला ॲड्रेस दाखवतो.
हां हां.
ॲड्रेस आहे आपल्याकडं.
नाही नाही, राहण्याची सोय वगैरे कशी असते तुमची?
आमचे नाही, जिथं आम्हाला जागा मिळेल तिथं आम्ही आराम करतो ते.
बरं, आता पाऊस वगैरे येतोय वगैरे, मग आता पावसाचं कसं असणार तुमचं?
मग एखादं शेड जर पत्र्याचं गावलं पुढं पन्हाळीचं तर मग त्याच्या खाली झोपायचा.
हां, बरं.
हां.
मग पावसामुळे कधी एखाद्या वेळेस जागा भेटते झोपायला, कधी नाही, असं काय झालं काय कधी?
मग बसून राहावं लागतं मग.
बसून?
हां हां.
आता हे बाकी चोरीचं वगैरे काय प्रमाण जास्त असतं, तसं काय तुमच्यासोबत झालेलं आहे काय?
काय नाही, काय नाही. नाही नाही, आपली तर अजूनपर्यंत चोरी झालेली नाही.
बरं
16-17 वर्ष झाली, 16 वर्ष.
बरं. आता पायवारी करत जाता वगैरे, कधी कधी तुम्हाला लोक पैसे देतात, कधी कधी देत नाही, तर कसं कसं भागतं तुमचं सगळे?
जाताना जी काय मिळेल तेवढं आम्ही जवळ ठेवतो आणि अकलूजपासून खाली गेल्यानंतर पदरमोड आम्हाला असते.
हां हां. बरं.
मग येताना आपलं गाडी भाडं भागलं तरी बास झालं आम्हाला.
आता मोठे मोठे दिंड्या वगैरे येतात वगैरे, त्यांना त्यांचा तिथं तळ असतो किंवा कोणीतरी त्यांना जेवणाचं वगैरे बघितलं जातं, तसं तुमचं काय असतं का असं काही?
हां, आम्हाला असतात ना नेहमीच घरं बांधलेली असतात की 5 वारकरी, 10 वारकरी असं त्यांच्या घरी जाऊन जेवण मिळतं आम्हाला.
हां. तर बाबा ना का तुमचं?
सुरेश कांबळे.
सुरेश तर सासवडमध्ये आपण आलो आहोत. इकडं बघितलं तर स्टँड आहे समोर, सासवडचं स्टँड आहे. तर लोकांची गर्दी वाढते. आपण बाबांना भेटलो तर वारकरी पुढं पुढं येत आहेत आणि पूर्व तयारी करण्यासाठी काही वारकरीतली म्हणजे वारकरी दिंडीतली काही लोक येऊन स्वतःचं स्थळ वगैरे तिथं किंवा जागा वगैरे पकडून ठेवतायत, कारण उद्या भरपूर प्रमाणामध्ये लोक इथं पोहोचणार आहेत. त्याच्यामुळं आताच काय काय वारकरी या ठिकाणी येतात वगैरे, पाऊस येतोय, त्याच्यामुळं आपण उद्या जे काय आपलं रिपोर्टिंग असेल ते आपण दाखवणार आहोत. या ठिकाणी थांबतोय, धन्यवाद.